बोला बजरंग बली की.
हा, इकडे इकडे इकडे.
बारणे साहेब आगे बढ़ो.
भगत साहेब या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि मी आपल्या सर्वांच्या लाडके आमदार आदरणीय प्रशांतदादा ठाकूर साहेबांना विनंती करतो, आपण सर्वांना मार्गदर्शन करा.
वंदे. आज आपल्या तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघाचे आपले शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि सर्व महायुतीचे आपले उमेदवार माननीय आपले खासदार आप्पा बारणे साहेब हे आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या सर्वांमध्ये आलेले आहेत. टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपण सगळ्यांनी त्यांचं स्वागत या ठिकाणी करूया. हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. आज आपण सर्व मंडळी या मावळ मतदारसंघामधल्या पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये आज दिवसभर आपणचा दौरा आहे आणि त्यामुळे आज आपल्या सर्वांचा जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी आप्पा आपल्यामध्ये आले. त्यावेळेला आपण आप्पांचं मनापासून आभार व्यक्त करूया, मोदी सरकारचं मनापासून आभार व्यक्त करूया की गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या मावळ मतदारसंघाचा, आपल्या पनवेल परिसराचा जो विकास झालेला आहे, वेगवेगळ्या पद्धतीची रस्त्याची कामं, गटारांची कामं, स्मशानभूमींची कामं, सर्व महामार्गांची कामं ही आपल्या परिसरामध्ये जी सुरू आहे ती नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली चाललेल्या सरकारमुळे आहे आणि त्या सरकारमध्ये आपले प्रश्न मांडण्याचं काम या ठिकाणी आप्पा आणि आपल्याला निधी आणण्याचं काम ते आप्पा बारणे साहेब आपल्यासाठी करतात आणि म्हणून त्यांचं मनापासून आपण आभार व्यक्त केलं पाहिजे.
खरं तर ते जनतेच्याकडे आवाहन करण्यासाठी आले, पण आपण त्यांचा आभार व्यक्त केला पाहिजे की त्यांनी आपल्या सर्वांच्यासाठी विकासाचा भरभरून निधी दिलेला आहे आणि त्यामुळे या देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी पुन्हा निवडून यावे, तर त्यासाठी आप्पा बारणे यांना आपल्या पनवेल विधानसभा मतदारसंघामधून जास्तीत जास्त मताधिक्य, जास्तीत जास्त लीड हा आपल्या सगळ्यांनी मिळून दिला पाहिजे. त्याच्यासाठी म्हणून आपण सगळेजण सज्ज होऊया असं आवाहन आपल्या सगळ्यांना करतो. तेरा मेला मतदान आहे, तेरा
आपले कार्यसम्राट आमदार आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब तसेच तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत साहेब, जिल्हा अध्यक्ष अविनाशजी कोहली साहेब, महायुतीचे पदाधिकारी नेते आज येथे उपस्थित.
आप्पा बारणे आगे बढ़ो. तिकडून फक्त त्या महिलांना फक्त खुर्च्या इकडे टाकला चान्स द्या. महिलांना खुर्ची एक एक लाईन वाढवायला चान्स द्या. तिकडं पुरुष मंडळी सगळे मागे, मध्ये थांबू नका कोणी. शिक्षण मागे की हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. विजय असो, विजय असो.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे आपले लोकप्रिय उमेदवार महायुतीचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेबांच्या वतीने पनवेल विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सरा वतीने सर्वांचं मनपूर्वक आम्ही इथे सहर्ष स्वागत.
मध्ये त्यांचं स्वागत केलेलं आहे. श्रीरंग आप्पा बारणे हे तिसऱ्यांदा ह्या मावळ लोकसभा मतदारसंघाच्या खासदाराची हॅट्रिक करणारच आहे, पण विक्रमी मताने ते निवडून येणार आहे. प्रत्येक गावामध्ये माझ्या वांगणीतर्फे वाजे, नेरे जिल्हा परिषद आणि आता चिंध्रण जिल्हा परिषदमध्ये आमचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद ग्रामस्थांचा हा दौरा आहे आणि मतदान जागृती होऊ जागृतीसुद्धा केलेली आहे आणि आमची निशाणी धनुष्यबाणी घरोघरी पोचलेली आहे. आणि आमचे नेते आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली या पनवेलचा आणि त्यांना साथ देणारे आमचे मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी चांगली सुंदर साथ दिली आणि ह्या पनवेल तालुक्याच्या विकासाची गंगा आणि ही विकास घडवून आणला. त्याबद्दल सर्व ग्रामस्थ, माझे मोरबेचे नाही, सर्व चिंचवली, दुंद्रे, नेरे सर्व ग्रामस्थांच्या वतीने श्रीरंग आप्पा बारणे यांचं जल्लोषात स्वागत केलेलं आहे आणि भरभरून मताने त्यांना यावेळेला आम्ही ग्रामस्थ मंडळ निवडून देणार आहोत. पनवेल तालुक्यातून त्यांना दीड लाखाचं मताधिक्य निवडून देणार आहोत.
देशाच्या लोकसभेची निवडणूक होत असताना मावळ लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I महायुतीचा उमेदवार म्हणून आज पनवेल ग्रामीण भागातून प्रचाराची सुरुवात करतोय.
या प्रचाराची सुरुवात करत असताना आज या विभागाचे लोकप्रिय आमदार प्रशांत शेठ ठाकूर यांनी मार्गदर्शन केलेले आहे. गेल्या दोन टर्म या परिसरातून मोठ्या मताधिक्यानं माझ्यावरती विश्वास टाकून देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची मला संधी दिली आणि तिसऱ्यांदा पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पुन्हा एकदा या परिसरातून मावळ लोकसभा मतदारसंघातून मला महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्या उमेदवारीची घोषणा केल्यानंतर बावीस तारखेला उमेदवारी अर्ज दाखल केला. मावळ तालुक्यातून मी सुरुवात केली. काल मी खालापूर तालुक्यामध्ये होतो आणि संध्याकाळची मोठी सभा, जाहीर सभा उरणमध्ये माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर, महेशजी बालदे यांच्या नेतृत्वाखाली पार पाडली. आज सकाळपासून आपण या दौऱ्याला सुरुवात करत असताना ग्रामस्थांनी मोठं या ठिकाणी स्वागत देखील केलेलं आहे. मी उमेदवार म्हणून आपल्याला नम्रपणे विनंती करतो, येत्या तेरा मेला मतदान आहे. महायुतीचा उमेदवार म्हणून माझी निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून पुन्हा एकदा माझ्यावरती आणि देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्यावरती विश्वास टाका. या परिसरातील विकासाला चालना देण्यासाठी आणि या देशामध्ये एकसंघ वातावरण राहण्यासाठी, जगाच्या पाठीवरती भारताची मान उंचवण्यासाठी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मला देशाच्या लोकसभेमध्ये काम करण्याची संधी. जय हिंद, जय महाराष्ट्र.